नमस्कार. आपण ऑनलाईन बँकिंगच्या युगात वावरत आहोत. आपल्या मोबाईलमध्येच आपण बँकिंगचे विविध कामं करू शकतो. बँक अकाउंट ओपन करू शकतो, स्टेटमेंट डाउनलोड करू शकतो, पैसे ट्रान्सफर करू शकतो, विविध प्रकारचे कर्ज देखील मोबाईलवरूनच घेऊ शकतो. घर बसल्याच बँकेची सर्व कामं आजकाल मोबाईलवर होत आहेत. सर्व काही ऑनलाईन, सहज, सोपं आणि ताबडतोब. चेक्स आता कालबाह्य झाल्यात जमा आहे. फोन पे आहे, गुगल पे आहे, पेटीएम आहे, ऑनलाईन ट्रान्सफर आहे. तसंच कर्जाचं ऑनलाईन कर्ज मिळणं देखील सोपं झालंय. काही मिनिटात तुमच्या खात्यात कर्ज रक्कम जमा होते. पण हे जेवढं सोपं आहे तेवढंच धोकादायक देखील आहे. तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असता, तुम्हाला एक कॉल येतो किंवा एस एम एस येतो, तुम्हाला इतकं इतकं कर्ज मंजूर झालंय, आपल्या बँकेत कर्ज रक्कम घेण्यासाठी खाली दिलेली लिंक ओपन करा आणि कर्ज मिळवा. नव्वद टक्के ग्राहक मागचा पुढचा काही विचार करत नाहीत, पटकन लिंक ओपन करतात, दोन मिनिटात पैसे जमा. पण ज्यावेळी त्या कर्जाची परतफेड सुरू होते त्यावेळी तारांबळ उडते, कारण ग्राहकाने स्वप्नात देखील विचार केला नसेल इतका भयंकर व्याजदर त्या कर्जावर आकारलेला असतो. माझे एक परिचित आहेत, ऑनलाईन मिळतंय म्हणून त्यांनी एकदा कर्ज घेतलं. त्यानंतर त्यांना परत परत कर्जाच्या बाबतीत विचारणा होऊ लागली. पठ्ठ्या काही नाही म्हणालाच नाही. तब्बल पाच वेळा ऑनलाईन पद्धतीनं कर्ज उचललं. परतफेडीची वेळ आली तेव्हा मोठी तारांबळ उडाली. अशीच मिळालेली कर्जाची रक्कम अशीच खर्च झाली. पंधरा वीस दिवसांनी जेव्हा मेलबॉक्स पाहिला तेव्हा त्या कर्जावर तब्बल बेचाळीस टक्के व्याजदर आकारलेला होता. साहेबांना घाम फुटला. गरज नसताना कर्ज मिळालं आणि गरज नसताना ती रक्कम खर्च केली. आता कर्ज फेडण्यासाठी मारामार, आमदानी अठन्नी आणि खर्चा रुपया अशी परिस्थिती निर्माण झाली. असे अनेक ग्राहक आहेत जे या ऑनलाईन कर्जात विनाकारण अडकतात. बऱ्याच जणांचे पैसे थकतात. मग त्या फायनान्स कंपन्यांचा तगादा सुरू होतो, मानसिक स्थिती बिघडते, कामात लक्ष लागेनासं होतं आणि सिबिल स्कोअर कमालीचा घसरतो. भविष्यात कोणतीच बँक कर्ज देण्याची सुतराम शक्यता नसते.
मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर या शहरात तर ऑनलाईन कर्ज देण्याचा बहाणा करून अनेक बोगस फायनान्स कंपन्या ग्राहकांना फसवत असल्याच्या घटना समोर आल्या. पर राज्यातून ग्राहकांना कॉल केले जातात, त्यांचं आधार, पॅन आणि बँक डिटेल्स घेतल्या जातात. मग कर्ज राहतं बाजूला आणि ग्राहकाच्याच खात्यातून पैसे लंपास होतात. या आधुनिक तंत्रज्ञानामुळे आर्थिक व्यवहार जितके सोपे झाले तितकेच ते धोकादायक देखील झाले, हे विसरून चालणार नाही. सर्वप्रथम तर जेव्हा तुम्हाला आपल्या कर्ज घेण्यासंबंधी एखादा कॉल आला तर आपल्याला कर्जाची खरंच गरज आहे का याचा विचार करा. तुम्ही एखाद्या ॲपच्या माध्यमातून कर्ज घेणार असाल तर ती बँक किंवा फायनान्स कंपनी विश्वासार्ह आहे का हे पहा. त्या फायनान्स कंपनीला रिझर्व्ह बँकेची परवानगी आहे का हे तपासा. त्या कंपनीच्या वेबसाईटला भेट द्या, चार ठिकाणी चौकशी करा, मगच त्यांच्या नादाला लागा. कर्ज घेण्यात अगोदर प्रोसेसिंग फी किती लागेल, व्याजदर किती राहील, परतफेडीची मुदत किती राहील याची सविस्तर चौकशी करा. कर्ज सुरू असताना मध्येच आपल्याकडे पैसे उपलब्ध झाले तर प्रीपेमेंट कसं करायचं याची देखील व्यवस्थित माहिती घ्या. यात काही संशयास्पद वाटलं तर तिथेच थांबा. तसंच आपल्या इन्कमनुसार हे कर्ज आपण सहज फेडू शकतो का, आपल्याला या कर्जाचा हप्ता सहज भरणं शक्य होईल का याचा देखील सारासार विचार करा. मगच हे ऑनलाईन कर्ज घ्यायचं का नाही हे ठरवा. पटकन मंजूर होतंय म्हणून झटकन कर्ज घेऊ नका, नाहीतर जोर का झटका धीरे से असं होईल. अशाच महत्वाच्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.